श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्रावणात शिवलिंगाला पाणी अर्पण करताना या नियमांचे पालन करा. श्रावणाचा पवित्र काळ हा शिवपूजेसाठी सर्वोत्तम संधी आहे, परंतु जर तुम्ही या तीन सोप्या पण शक्तिशाली नियमांचे पालन करून पाणी अर्पण केले तर ते केवळ आध्यात्मिकदृष्ट्या फलदायी ठरणार नाही, तर तुमच्या जीवनाची दिशा देखील बदलू शकते. हे छोटे नियम शिवभक्तीला पूर्णता देतात आणि नशिबाचे दरवाजे उघडतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणामध्ये अनेक धार्मिक सण साजरा लल श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा करणे खूप पुण्यपूर्ण मानले जाते. शिवलिंगावर जल अर्पण करताना काही गुप्त नियम आहे, ज्यांचे पालन केल्याने भक्ताला विशेष फळ मिळते आणि त्याचे भाग्य देखील बदलू शकते. हे नियम सर्वांना माहीत नाहीत आणि ते पुराण आणि तंत्रशास्त्रांमध्ये गुप्तपणे सांगितले आहे. श्रावण महिन्यात भोलेनाथाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की सावन महिन्यात भगवान शिवाला जल अर्पण केल्याने केवळ इच्छा पूर्ण होत नाहीत तर जीवनातील समस्या देखील दूर होतात. पण तुम्हाला माहिती आहे का की शिवाला पाणी अर्पण करण्याचे काही गुप्त नियम आहेत? हे नियम शास्त्र आणि पुराणांमध्ये विशेषतः सांगितले आहे. जे भक्त हे नियम पाळतात त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती असते. शिवभक्तीतील नियमांची समज जितकी खोलवर असेल तितके त्याचे परिणाम अधिक सखोल असतात. जे भक्त या गुप्त नियमांनुसार भोलेनाथाला पाणी अर्पण करतात त्यांच्या इच्छा लवकर पूर्ण होतात आणि भाग्य लवकर बलवान होते. चला जाणून घेऊया असे तीन रहस्यमय पण फलदायी नियम. शिवपुराणानुसार शिवलिंगाचा मागील भाग, ज्याला ब्रह्मभाग असेही म्हणतात, अत्यंत पवित्र आहे आणि त्यावर पाणी ओतणे किंवा स्पर्श करणे निषिद्ध मानले जाते. पाणी अर्पण करताना भक्ताने हे लक्षात ठेवले पाहिजे की पाणी शिवलिंगाच्या पुढच्या भागातून, मुखभागातून जलधारीत पडावे, मागून नाही. यामुळे पूजा यशस्वी आणि निर्दोष होते. सोमवारी जलाभिषेक सूर्योदयापूर्वी किंवा ब्रह्ममुहूर्तावर करावा. श्रावण सोमवारी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सूर्योदयापूर्वी पाणी अर्पण केले तर त्याचे फळ नेहमीपेक्षा शंभर पट जास्त मिळते, हे फार कमी लोकांना माहिती आहे.
ध्यान, जप आणि तांत्रिक विधींसाठी हा काळ विशेषतः शक्तिशाली मानला जातो. शक्य असल्यास या मुहूर्तावर शिवलिंगाला पाणी अर्पण करा. पाणी देताना तुमच्या मनातील इच्छा सांगा. तंत्र आणि मानसशास्त्र दोन्ही मानतात की जेव्हा एखादी इच्छा फक्त देवाला सांगून गुप्त ठेवली जाते तेव्हा ती पूर्ण होण्याची शक्यता खूप वाढते. शिवलिंगावर पाणी ओतताना तुमच्या मनात असलेली इच्छा भगवान शिवाला समर्पित करा, परंतु ती कोणाशीही शेअर करू नका. हे एक अद्भुत गुप्त तांत्रिक तत्व आहे. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.